चंदीगड विद्यापीठाच्या वतीनं सुकना लेक इथे 11 ते 17 मार्च दरम्यान अखिल भारतीय आंतरविद्यापीठ वॉटर स्पोर्ट्स स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत देशातील 28 विद्यापीठांचे संघ सहभागी झाले होते. कनॉईंग, कयाकिंग आणि ड्रॅगन बोट या स्पर्धेत पुणे विद्यापीठाच्या संघानं उपविजेतेपद पटकावलं. विशेष म्हणजे पुणे विद्यापीठाच्या या संघात मराठा विद्या प्रसारक समाजाच्या पिंपळगाव बसवंत महाविद्यालयातील मुलं आणि मुली असे 17 खेळाडूंचा समावेश होता आणि मुलींच्या संघानं नेतृत्व करत होती अनुष्का आंबेकर आणि मुलांच्या संघाचा कर्णधार होता सात पटेल. तर पिंपळगाव बसवंत महाविद्यालयातील नौकानयनपटूंनी दिमाखदार कामगिरी करत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला उपविजेतेपद आणि महाविद्यालयास प्रत्येकी एक सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदक मिळवून दिली. प्राचार्य डॉक्टर ज्ञानोबा ढगे, उपप्राचार्य दिलीप माळोदे, क्रीडा संचालक प्राध्यापक हेमंत पाटील, सागर कडलग यांच्या मार्गदर्शनाखाली खेळाडूंनी महाविद्यालयाचा झेंडा फडकवला. याविषयी कर्णधार अनुष्का आंबेकर हिनं माहिती दिली.
नमस्कार, माझे नाव अनुष्का संतोष आंबेकर, कर्णधार, सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी. आत्ताच पार पडलेल्या सुखना लेक, चंदीगड येथे अखिल भारतीय विद्यापीठात सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीचे 35 खेळाडू सहभागी झाले होते. त्यामध्ये कॅनोईंग, कयाकिंग आणि ड्रॅगन बोट यामध्ये त्यांनी सेकंड रनरअपची ट्रॉफी आणि टोटल 32 मेडल मिळवले आहे. त्यामध्ये के के वाघ पिंपळगाव बसवंत कॉलेज मोलाचे सहकार्य, के के वाघ कॉलेज पिंपळगाव बसवंतचे प्राचार्य ढगे सर, क्रीडा संचालक हेमंत पाटील सर, अरुण मोरे सर यांचे मोलाचे सहकार्य आम्हाला लाभले आहे. धन्यवाद.
या पार्श्वभूमीवर मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांच्या हस्ते खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी चिटणीस दिलीप दळवी, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, संचालक ॲडव्होकेट संदीप गुळवे, रवींद्र देवरे, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, प्रवीण जाधव, ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, शिवाजी गडाख, अमित बोरसे, डॉक्टर प्रसाद सोनवणे, ॲडव्होकेट RK. Bachhav, Nandkumar Bankar, Krishnaji Bhagat, Vijay Pagar, Ramesh Pingale, Shobha Boraste, Shalan Sonawane, शिक्षणाधिकारी doctor Bhaskar Dhoke, doctor D. D. Lokhande, Nitin Jadhav, D. D. Jadhav, Vilas Deshmukh, Kailas Shinde, Ajit More, Arun More, Sharda More, Ravindra More आदी उपस्थित होते. प्राध्यापक हेमंत पाटील यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
थोडक्यात या चंदीगड येथे जी अखिल भारतीय आंतरविद्यापीठ स्पर्धा झाली, ज्यामध्ये संपूर्ण देशातल्या विद्यापीठाच्या संघांनी भाग घेतलेला होता, त्या सांघिक स्पर्धेमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला उपविजयी पदाचा मान मिळाला आणि यजमान जो चंदीगड विद्यापीठात संघ होता त्यांनी विजयी श्री प्राप्त केलेली आहे. आणि दुसरी आनंदाची गोष्ट का पूर्ण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा संघ हा आमच्या पिंपळगाव महाविद्यालयात. धन्यवाद.
ही ग्रेट अचिव्हमेंट. आणि हां, तर ह्या वॉटर स्पोर्ट्स जलक्रीडा, त्यामध्ये तीन प्रकार असतात, कॅनोईंग, कायाकिंग आणि ड्रॅगन बोट.
कुठला स्पोर्ट ॲक्टिव्ह कोणता?
तर आमचे विद्यार्थी कॅनोईंग आणि कायाकिंगमध्ये आहे. तर मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत, अभिनंदन करून व्यक्त करतो.
सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल कामगिरीविषयी मनोगत व्यक्त करताना शुभेच्छा दिल्या.
उपविजेतेपद प्राप्त केलेलं आहे. ही मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय गौरवास्पद गोष्ट आहे आणि पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत हे यश मिळवणारं हे एकमेव विद्यालय आहे, महाविद्यालय आहे. त्यामुळं पुन्हा एकदा या सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या शिक्षकांचं, त्यांच्या पालकांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने आता अलीकडच्या काळामध्ये क्रीडा प्रकारांना खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि ज्याप्रमाणे आपण अकॅडमिक साईडला जास्त भर देतो, त्याच पद्धतीने क्रीडा क्षेत्रामधल्या विद्यार्थ्यांनासुद्धा जास्तीत जास्त प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे स्पर्धक सहभागी होतात, त्या विद्यार्थ्यांना निमसरकारी, सरकारी किंवा खाजगी आस्थापनांमध्ये सुद्धा नोकऱ्या उपलब्ध आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांनी आणि पालकांनीसुद्धा याची नोंद घेतली पाहिजे आणि एखाद्या क्रीडा प्रकारामध्ये जर आपल्याला नैपुण्य प्राप्त होत असेल तर त्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला आणखीन कसं पुढे जाता येईल याकरता प्रयत्न केले पाहिजे आणि या दृष्टीने त्यांना पुढच्या काळामध्ये नोकऱ्यासुद्धा उपलब्ध आहेत. त्यामुळे उपजीविकेचा जो काही प्रश्न आहे तो सुद्धा याच्यातून सुटतो. त्यामुळे पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आपल्याला अशा प्रकारच्या क्रीडा स्पर्धांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घ्यावा.
यावेळी खेळाडूंसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.